ही रयत आणि त्या रयतेचा न्यायनिवाडा करण्यासाठी आदरणीय माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवलेली ही शिवसेनेची मान्यवरांची ही फळी उपस्थित सर्व माझ्या माईमाऊलींचं, सर्व झोपडपट्टी धारकांचं या ठिकाणी स्थानिक शिवसेना शाखा प्रमुख या नात्यानं मी प्रत्येक प्रथम आपले मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. आपण ज्या संख्येने या आपल्या झोपडपट्टीच्या प्रश्नासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मी तुम्हाला एकच सांगतो, केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर पाकिस्तानचं आक्रमण झाल्यानंतर या महाराष्ट्रात, या काश्मीरमध्ये ज्यावेळेला मृत आपले हिंदू लोक पडतात त्यावेळेला या महाराष्ट्रातला माईचा लाल त्यांना आणण्यासाठी जातो. तोच एकनाथ शिंदे साहेब तुमच्या आमच्या झोपडपट्टीसाठी आपल्या या छातीचा कोट करून माझ्या मायमाऊलींची, माझ्या बहिणींची, माझ्या भावांची घरं वाचवण्यासाठी सदैव उभा राहील आणि त्यांच्या शिलेदार ज्या ज्याप्रमाणे मार्गदर्शन होईल त्या त्याप्रमाणे या ठिकाणी उभे राहतील. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलं, पण मी आज आपल्याला सांगितलं, माननीय स्वर्गीय मौदा जोशी या ठाण्याचे आमदार असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेला वारलीपाडा ते हनुमाननगर, रामनगर या इथे एक सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये मी एक गटप्रमुख म्हणून एक चोख कामगिरी बनवली होती. कमीत कमी साडेचार हजार झोपड्यांचा सर्वे, तुमच्या घरात घरातील क्षेत्राचं मोजमाप, तुमच्या घराला लागलेलं विद्युत मीटरचं मोजमाप आणि तुमच्या रेशनिंगवरती असणाऱ्या सर्वांची नावं घेऊन तो एक ऐतिहासिक सर्वे या ठाण्याचं दैवत स्वर्गीय श्री आनंद दिघे साहेब यांच्याकडे सुपूर्द केला. आणि त्यावेळेला एक त्या सर्वेची ढाल म्हणून या उपस्थित असलेल्या मंचावरील माझ्या सन्माननीय मनोज शिंदे साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, तर केवळ बुलडोझर समोर आडवे पडतच नाही तर असंख्य शिवसैनिक तो बुलडोझर अंगावरती घेण्यासाठी पुढे धावले. आज तेही या घटनेचे साक्षीदार आहेत. कुणीही घेऊ नका. अरे केवळ बोलण्यासाठीच नाही तर या महाराष्ट्रानं पाहिले अनाथांचा नाथ हा एकनाथ सदैव आपल्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. इथली एकही झोपडपट्टी बेकायदेशीरपणे तोडली जाणार नाही आणि त्या झोपडपट्टीवाल्याला न्याय दिल्याशिवाय या महाराष्ट्राचा लोकनेता स्वस्थ बसणार नाही. अरे झोपडपट्टीच्या या फॉरेस्टच्या विषय जे काही अफवा पसरत आहेत त्यांना मी एकदा सांगू इच्छितो, कुणीही घाबरायचं कारण नाही. शिवसेनेची मजबूत फळी केवळ मतदानासाठी नव्हे, कोणी आंदोलनासाठी नव्हे, तर केवळ हा आजचा चर्चासत्र यासाठी आहे, केवळ तुमच्या हक्काचं घर आहे त्या ठिकाणीच मिळवण्यासाठी ही आजची सभा आहे. ही सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि वेळ लागल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि वेळी माणसंच इतिहास घडवतात. तर या मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांसाठी तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. आणि